आणि आज तुम्ही पुन्हा मशीन घेण्यासाठी आलेले आहे?
पुन्हा मशीन घेतल्या चांगला म्हणजे जनावर बी येत नाही आहे.
तुम्ही आधी सांगितलं की दुसरीकडे चालले होते मशीन घेण्यासाठी.
नाही हे तू काही दुकानातून फोन नको करू बा.
हां हां.
तू सारखं ती बोरीवर आपला आहे. आणि त्याला बी दोन वर्ष झाले आता ते बी व्यवस्थितच चालू आहे.
पेटीची मशीन घेणार आहात तुम्ही.
हेच हेच आज नवीन जे आली आहे तर आज आम्ही आज हीच बॅटरी घेऊन चाललो आहे.
अच्छा.
कवे आले की तुमचा काय प्रॉब्लेम आहे दोन मिनिटात सॉल्व करून तुम्हाला जास्त वेळ थांबून नाही देत.
मंडळी नमस्कार. आपण नेहमीच म्हणतो की ॲग्री पॉवरची झटका मशीन जबरदस्त आहे. पण शेतकरी आपल्या मशीनबद्दल काय बोलतात हे आज आपण पाहूया. भाऊ तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष चंदू राठोड राहणार तपोना या गावाचा सर.
तपोना तपोन्यावरून हे आलेले आहे शेतकरी. तुम्ही आपली मशीन घेतलेली आहे का?
हो हो सर.
अं, किती दिवस झाले?
दोन वर्ष झाले.
बरं मशीन कशी चालू आहे?
चांगले आता दोन वर्षापर्यंत आतापर्यंत बी असा प्रॉब्लेम काही आला नाही आहे.
काही प्रॉब्लेम नाही आला.
चांगली चालू आहे.
हां.
चांगला म्हणजे जनावर बी येत नाही आहे.
अच्छा.
जे पहिले झटका होता ते आत बी दोन वर्षानंतर तसाच झटका ते म्हणजे त्या जनावराला लागत आहे.
अच्छा.
तर आतापर्यंत काही प प्रॉब्लेम तर आलाच नाही.
हां हां हां. काही प्रॉब्लेम आला नाही आत्तापर्यंत.
काहीच नाही प्रॉब्लेम आला.
आणि आज तुम्ही पुन्हा मशीन घेण्यासाठी आलेले आहे?
पुन्हा मशीन घेण्यासाठी आलो सर.
अं, तुमचं नाव सांगा.
निलेश प्रशांतदास राठोड दिघोरी.
दिगोरी. अं, हे तुमचे नातेवाईक आहे का?
नाते साळाच आहे.
अच्छा अच्छा. तुम्ही आधी सांगितलं की दुसरीकडे चालले होते मशीन घेण्यासाठी?
नाही हे हे यवतमाळला चालले होते.
बरं.
तर हे मला फोन केला की कोणती मशीन घेऊ म्हणे?
हां हां.
तर मला यवतमाळ चाललो म्हणे मी.
हां हां.
तर मी दुकानातून फोन करतो म्हणे. मला तू काही दुकानातून फोन नको करू बा.
हं. हां हां.
तू सारखं ती बोरीवर आपला आहे.
हां.
बोरी म्हटलं आपण दारव्याला जाऊ ॲग्रो पॉवरचे तिथं दुकान आहे म्हटलं.
हो.
आणि चांगली सर्व्हिस बी तुमचं काही प्रॉब्लेम बी आला तर सर्व्हिस बी चांगली आहे.
हो.
ते मशीन चांगली आहे ना आम्ही दोन वर्ष वापरत आहो तर तू बी वापरून पाहा बा.
हो. बरोबर आहे. तर मंडळी तुम्ही पाहाल दोन वर्षापासून म मशीन वापरत आहे. मशीनमध्ये आजपर्यंत काहीही प्रॉब्लेम आलेला नाही. आणि त्यांचे नातेवाईकसुद्धा इथं मशीन घेण्यासाठी आलेले आहे. आणि तुमच्या गावातनी अजून कोणी आपली मशीन नेलेली आहे?
हो तिघा जणांनी नेली आहे सर. तीन मशीनं चालू आहे आणि आज बी ते दोन वर्षापासून बी सारख्याच चालू आहे. आम्ही तिघं दोघं तिघं सोबतच नेलं आहे मागं पुढं थोडंसं.
अच्छा. अच्छा.
पण आज त्याला बी दोन वर्ष झाले आता ते बी व्यवस्थितच चालू आहे.
म्हणजे अजून दोन तीन लोकांनी त्यांच्या गावात मशीन नेलेलं आहे आपल्या.
हो.
ते पण दोन वर्षापासून एकदम टकाटक मशीन चालू आहे.
चालेल.
तर मशीनवर आपण एकदा अं, नजर मारून घेऊया. आता हे नवीन मॉडेल आपल्या मशीनचं आलेलं आहे. यामध्ये पेटी आणि पेटीमध्येच तुम्हाला बॅटरी ठेवता येईल. आणि जे लोखंडी पोल वगैरे असते त्याला आपण डायरेक्ट हे मशीन अटॅच करू शकतो. यामध्ये पंधरा के व्ही आणि बारा के व्ही हे दोन मशीन येतात. अं, बारा बत्तीसची बॅटरी येते. बॅटरीची गॅरंटी ही अठरा महिने येते आणि मशीनची पंधरा के व्ही जर मशीन घेतली तुम्ही तर दोन वर्ष गॅरंटी येते. आणि बारा के व्ही मशीन जर घेतली तर अठरा महिने गॅरंटी.
आता तर आज आम्ही हेच बॅटरी घेणार आहोत आज.
आता हे हे पेटीची मशीन घेणार आहात तुम्ही.
हो हो. हेच हेच आज नवीन जे आली आहे तर आज आम्ही आज हीच बॅटरी घेऊन चाललो आहे हीच मशीन.
अच्छा. आणि या पेटीसोबत अजून एक गोष्ट रिमोट पण येते. म्हणजे मशीन चालू बंद करण्यासाठी तुम्ही तुम्हाला पेटीला लावण्याची आवश्यकता नाही. किंवा हे जर बंद असली पेटी तुम्ही लॉक जर केलं तर लॉक करून असताना मशीन तुम्ही चालू किंवा बंद करू शकता.
तर आणखी तुमचे जे समजा पंपाचे बॅटरी काय आहे काही प्रॉब्लेम आला बी त्याच्यात नाही काही बॅटरी थोडंसं याच्यात नाही तिथं जे ऋषभ आहे तर ते बी चांगली सर्व्हिस देते आम्हाला.
अच्छा. हां प्रॉब्लेम आला तर. हां. हो. हो.
कवे आले की तुमचा काय प्रॉब्लेम आहे दोन मिनिटात सॉल्व करून तुम्हाला जास्त वेळ थांबून नाही देत. तुमच्या ॲग्रो फार्मचे जे ऋषभ आहे की नाही तो चांगला मुलगा आहे आणि चांगली सर्व्हिस म्हणजे शेतकऱ्याला जास्त वेळ न थांबवता चांगली सल्ला देऊन हे बॅग हे घ्या.
बरोबर बरोबर. हो हो. ऋषभ. बरोबर बरोबर. हो.
आता ते म्हणजे तुमच्या इथं काम करते त्याला आमच्यापेक्षा थोडीशी जास्ती माहिती आहे मशीनबद्दल बरं.
बरोबर आहे बरोबर बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये हे घ्या म्हणून त्या कास्तकाराला समाधान होते इथं आल्यानंतर.
हो हो हो.
तर हे तुमचे कार्यक्रम
म्हणजे आता हे इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट असल्यामुळे आज नाही उद्या केव्हा ना केव्हा या मशीनमध्ये प्रॉब्लेम येणारच कारण हे च चोवीस तास शेतामध्ये पडलेली असते. तर त्यामुळे नंतर काही जरी प्रॉब्लेम आला आता सहा महिने शिल्लक झाले प्रॉब्लेम आला तरी आम्ही मशीन दुरुस्तीचे कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. जर ट्रान्सफॉर्मर वगैरे गेलं गॅरंटीनंतर तरच पैसे लागणार नाहीतर आम्ही पैसे घेत नाही. बरोबर आहे?
बरोबर आहे.
बरं तुमचं काय म्हणणं बाकी शेतकऱ्यांनी मशीन घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे?
मी तर म्हणतो घेतलीच पाहिजे कारण की आता आतले पहिले आमच्या गावात जे तीन गेले आहे हे तर आतापर्यंत चालूच आहे.
हो. चालू आहे.
आता माझ्या साळ्याला आणला आहे हे बी चालणार.
हो.
हे ते आणखी दोन माणसाला असं म्हण की तुम्ही हेच मशीन घ्या आणि याच ॲग्रो पॉवर घेऊन.
बरोबर. हो.
मी तर म्हणतो की प्रत्येकाने शेतकरी एकदा तरी वापरून ॲग्रो पॉवरचं वापरून पाहिलेच पाहिजे.
बरोबर बरोबर.
की चांगली आहे सर्व्हिस आहे आता दोन वर्षापासून काही नाही आहे.
हो.
नाही तर कुठून बी आपण जर समजा लोकल माल आणला की बारा महिने चालते सर आणि ते नंतर ते बॅटरी गेली बा आणि हे गेलं.
हो.
तसं मला आता दोन वर्षापासून आपल्या बॅ या ॲग्रो पॉवरमध्ये
बरोबर बरोबर. आणि अजून मार्केटमध्ये असा एक प्रॉब्लेम आहे जर तुम्ही एखादी मशीन घेतली आणि मशी मशीनला काही प्रॉब्लेम आला तर टाईमवर तुम्हाला दुरुस्त करून मिळत नाही.
हो. नाही ते आम्ही वापस पाठवू.
दोन दिवस तीन दिवस चार दिवस मशीनला तिथं ठेवावं लागते आणि त्यानंतर तुमच्या शेतामध्ये काय होते हे आपल्याला माहीतच आहे.
हो हो ते चालेल. ठेवावं लागते. हे आपल्याला माहीतच आहे. आणि तुमच्या इथं सर म्हणजे कसं जास्ती वेळ नाही थांबू देत.
हो.
आलं बी तुमचं काही प्रॉब्लेम आहे आता ते इलेक्ट्रॉनिक आहे तर प्रॉब्लेम येणारच आहे.
प्रॉब्लेम येणारच आहे.
त्याच्यानं तुमच्या इथं जे सुदुशोभ आहे त्याला तर तिथं आल्याबरोबर काय झालं काय नाही दहा मिनटात तुम्हाला तुमचं तुम्ही आज म्हणजे एका तासातनीच माणूस ठेवलेला आहे.
हां. हो. हो म्हणजे आपण सर्व्हिस देण्यासाठी स्पेशल माणूस ठेवलेला आहे. मशीनमध्ये कुठलाही जरी प्रॉब्लेम आला तर ते अर्ध्या तासामध्ये दुरुस्त करून देते.
दुरुस्त करून बरोबर.
बरोबर? ठीक. अजून माहिती लागल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉ कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.